मित्रांनो, तोंडाचा कॅन्सर महाराष्ट्रामध्ये खूप जास्त कॉमन आहे. दर दहा पेशंट्सच्या मागे आम्ही कमीत कमी दोन पेशंट्स हे तोंडाशी रिलेटेड असलेल्या कर्करोगाचे बघतो. त्याचं कारण आपल्याकडे तंबाखू खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. सिगरेट फुंकणे, त्याच्यात पण तंबाखू असते, त्याचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि काही वृद्ध महिलांमध्ये मिश्री खाण्याचं प्रमाण गावाकडच्या महिलांमध्ये खूप जास्त कॉमन आहे. आणि या तीन मुख्य कारणांमुळे तोंडाचे कॅन्सर आणि तंबाखूशी संबंध असलेले इतर कॅन्सर होतात. आता तुम्ही म्हणाल तंबाखू आम्ही तोंडातून खातो किंवा सिगरेट आम्ही तोंडातून फुंकतो, तर तुम्ही दुसऱ्या कॅन्सर्सबद्दल कसं बोलत आहात? लंग कॅन्सर तंबाखूमुळे होतो फॉर एक्झाम्पल, त्यानंतर ब्लॅडर कॅन्सर, मूत्रपिशवीचा कॅन्सर हा तंबाखूमुळे होतो, पोटाचा कॅन्सर हा तंबाखूमुळे होतो. तर तोंडातून खाल्ल्या गेलेली तंबाखूचा या अवयवांशी काय संबंध आहे? सो संबंध जो असतो तो डायरेक्ट नसतो, तो इनडायरेक्ट संबंध असतो. कसा? तुम्ही जेव्हा तंबाखू खाता, दातामध्ये ठेवता किंवा सिगरेट फुंकता किंवा मिश्री खाता, याने ती तंबाखू तुमच्या रक्तामध्ये ॲब्झॉर्ब होते आणि रक्तामध्ये जे आपले जीन्स असतात, जे डीएनए असतात, त्यामध्ये म्युटेशन्स होतात. हे म्युटेशन्स जीन आणि डीएनए मध्ये असलेले रक्तामध्ये होत असतात. रक्त हे सगळीकडे असतं आणि प्रत्येक अवयवमध्ये ते जातं. तर या अवयवांमध्ये हे दूषित रक्त गेल्यामुळे तिथल्या जीन्स किंवा डीएनए मध्ये म्युटेशन्स होतात आणि त्यामुळे हा कॅन्सर होतो. सो असा संबंध असतो कोणत्याही तंबाखू रिलेटेड गोष्टी खाल्ल्याने जे कॅन्सर्स होतात त्यांच्याशी. तोंडाचे कॅन्सर्स हे बऱ्याच प्रकारचे असतात. त्यामध्ये सुरुवात होते या तुमच्या ओठांपासून. ओठांचा कॅन्सर असू शकतो, गालाच्या आतल्या भागेचा कॅन्सर असू शकतो ज्याला आपण बक्कल म्युकोजा म्हणतो, दातांच्या खालच्या ज्या हिरड्या असतात त्या हिरड्यांचा कॅन्सर असू शकतो, हिरड्यांच्या मागे ज्याला आपण रेट्रोमोलार ट्रायगोन म्हणतो त्याचा कॅन्सर असू शकतो, हिरड्या आणि गालाच्या मधली स्पेस ज्याला आपण पायरीफॉर्म फोसा म्हणतो त्याचा कॅन्सर असू शकतो, जिभेचा कॅन्सर असू शकतो, पुढची जीभ आणि मागची जीभ, बेस ऑफ टंगचा कॅन्सर असू शकतो. असे मल्टिपल प्रकारचे कॅन्सर्स हे तोंडामध्ये होतात. याला आपण हेड अँड नेक कॅन्सर्सच्या कॅटेगरी खाली पकडत असतो. आता युजली हे जे कॅन्सर्स असतात हे महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोघांमध्ये सुद्धा होतात, पण अशा महिला आणि पुरुषांमध्ये जास्त होतात जे मिश्री, तंबाखू, सिगरेटचं स्मोक सेवन करत आहेत किंवा सुपारी खाण्याचं प्रमाण ज्यांचं जास्त आहे. आता याची ट्रीटमेंट कशी करायची? सो सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला गाठ किंवा कोणत्याही प्रकारचा मसा असा तोंडामध्ये दिसतो किंवा पांढरट अशी स्किन आतमध्ये जाणवते किंवा करपलेली अशी स्किन, त्वचा आतमध्ये जाणवते तोंडाच्या, तर तो कॅन्सर असल्याची दाट शक्यता असते. असा असल्यास डॉक्टरशी ताबडतोब संपर्क साधायचा. ते त्यातला एक छोटासा तुकडा काढून घेतात तपासणीसाठी, ज्याला बायोप्सी म्हणतात, आणि बायोप्सीचा रिपोर्ट आल्यानंतर त्याची ट्रीटमेंट सुरू होते. आता ट्रीटमेंट सुरू होते ही कशावर डिपेंड असते? तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी त्यामध्ये आहे ती असं आहे की हा किती पसरलेला आहे. हा फक्त छोटासाच आहे आतमध्ये का हा गळ्यामध्ये पण पसरलेला आहे? कारण तोंडाचा कोणताही कॅन्सर हा पहिले गळ्यामध्ये जातो आणि त्यानंतर तो खाली शरीरामध्ये उतरतो, कुठेही जाऊ शकतो. सो आपल्याला हे निश्चित करणं गरजेचं असतं की तो फक्त तोंडातच आहे का गळ्यामध्ये सुद्धा गेलेला आहे किंवा इतर बॉडी पार्ट्समध्ये सुद्धा गेलेला आहे. यासाठी आपण generally C T scan, M R I किंवा फुल बॉडी पेट सी टी स्कॅनचा वापर करत असतो. आता यामध्ये full body P E T C T scan करण्याचा महत्त्व हे आहे की एकाच स्कॅनमध्ये सगळं दिसून जातं, मल्टिपल स्कॅन करायची आपल्याला गरज पडत नाही. So full body P E T C T scan झाल्यानंतर आणि बायोप्सीचा रिपोर्ट आल्यानंतर आपली ट्रीटमेंट ही सुरू होत असते. आता यामध्ये क्लिअर कट आहे, सगळ्यात पहिल्यांदा सर्जनला भेटणे, सर्जनला विचारणे की तुम्ही हे सर्जरी करू शकता का, तुम्ही हा पार्ट ऑपरेट करू शकता का. सर्जन म्हणाला मी करू शकतो, तर सर्जरी करणे ही सरळ सोपी गोष्ट यामध्ये आहे. पण असे बरेच कॅन्सर्स असतात जे तोंडातल्या अवघड जागेमध्ये असतात आणि ते गळ्यामध्ये सुद्धा पसरलेले असतात. अशा केसेसमध्ये सर्जरी पहिले न करता किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपी यांनी पूर्णपणे हे कॅन्सर्स बरे होतात. पूर्णपणे हा शब्द लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. बरेच लोक हा प्रश्न विचारतात की तुम्ही नंतर सर्जरी करणार का किंवा नंतर तुम्ही काय करणार, आता किमो आणि रेडिएशन घेतलं तर. तर नाही, किमो आणि रेडिएशन ही टर्मिनल ट्रीटमेंट असते, तेवढी सहा आठवड्यांची ही ट्रीटमेंट असते. या सहा आठवड्यांनंतर दुसरी इतर काही ट्रीटमेंट तुम्हाला शक्यतो घ्यावी लागत नाही. तरीही काही कॅन्सर्समध्ये नंतर किमोथेरपी आपल्याला कंटिन्यू करावी लागते किंवा इम्युनोथेरपी कंटिन्यू करावी लागते. आता ह्या सगळे, हे सगळे शब्द यांचा अर्थ काय क्लिअर आहे. रेडिएशन थेरपी म्हणजे वाफ देणे, शेक देणे, हा एका मशीनद्वारे दिला जातो, त्याचा कोणत्याच प्रकारचा त्रास नसतो. थोडीशी स्किन जी असते ती जळते, पण ते कम्प्लिटली रिकवर होऊन जातं रेडिएशनची ट्रीटमेंट झाल्यानंतर. किमोथेरपी काय? काहीच नाही, औषधं असतात, ते औषधं सलाईनच्या बॉटलमध्ये टाकून तुमच्या हातामधून आत सोडल्या जातात. हे किमोथेरपी असतं. किमोथेरपी तुमच्या रक्तात जातं. रक्तामध्ये गेल्यामुळे जे छोटे सूक्ष्म कॅन्सरचे सेल्स जिथे कुठे शरीरामध्ये पसरलेले आहेत ते सगळे त्यांचं सफाई होते, साफ होतात. त्यामुळे किमोथेरपी अनअवॉइडेबल आहे.
त्याला रिप्लेस करता येत नाही, ती घ्यावीच लागते. आता यामध्ये नवीन काय? रेडिएशन आणि किमोथेरपी तर आपण पहिल्यापासून देत आहोत अशा रोगांसाठी, पण आता नवीन काय आलेलं आहे? तर नवीन आलेलं आहे इम्युनोथेरपी. इम्युनोथेरपी काय आहे? इम्युनोथेरपी आहे इंजेक्शन, सेम किमोथेरपी सारखं बॉटलमधलं इंजेक्शन जे सलाईनमध्ये टाकून तुमच्या हातामधून आत सोडतात. एकवीस दिवसाच्या गॅपवर हे इंजेक्शन द्यावे लागतात. इंजेक्शन द्यायला फक्त एक तास लागतो. एका तासानंतर तुम्ही दवाखान्यातून बाहेर जाऊ शकता. डायरेक्ट एकवीस दिवसानंतर दुसरं इंजेक्शन घ्यायला येऊ शकता. आता इम्युनोथेरपी का? इम्युनोथेरपी याच्यासाठी देतात कारण तुमच्या शरीराची इम्युनिटी कमी झाल्यावरच कॅन्सर होत असतो. शरीराची इम्युनिटी ज्यावेळेस कमी होते, कॅन्सरचा जन्म आतमध्ये सुरू होतो. तर ही इम्युनिटी वाढवण्याचं काम इम्युनोथेरपीचे इंजेक्शन्स करत असतात, ज्याने तुमच्या बॉडीची टी सेल इम्युनिटी अधिक वाढते आणि त्यामुळे कॅन्सरचा ऑटोमॅटिकली खात्मा होतो, नाहीसा होतो तो कॅन्सर, आणि परत येण्याचा त्याचा धोका जो असतो तो प्रिव्हेंट होऊन जातो. सो इम्युनोथेरपीचे इंजेक्शन्स थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात. जर का तुमच्याकडे इन्शुरन्स असेल किंवा तुमची तेवढी ताकद असेल इंजेक्शन्स घ्यायची, तर इम्युनोथेरपीचा बेनिफिट हा शंभर टक्के घेतला गेला पाहिजे. फक्त रेडिएशन आणि किमोथेरपी आजच्या काळामध्ये योग्य ट्रीटमेंट नाही, तर chemotherapy plus immunotherapy with radiation ही त्याची आयडियल ट्रीटमेंट होय. आता हे सगळी ट्रीटमेंट झाल्यानंतर आपण काय करणार? एकदा ही ट्रीटमेंट कंप्लीट झाली की त्यानंतर आपण दीड महिना काहीच करत नाही, कारण दीड महिना ही ट्रीटमेंट झाल्यानंतर रिकव्हरीसाठी जातो. रिकव्हरी कशाची? रेडिएशन थेरपीनी झालेला जो थोडंसं जळलेला आतून असतो पार्ट, तो रिकव्हर व्हायला वेळ लागतो, ज्याला आपण म्युकोसायटस म्हणतो. त्याची रिकव्हरी एकदा झाली आणि कॅन्सर जो असतो आतमध्ये तो पूर्णपणे सप्रेस झाला की शेवटच्या दिवशीचं जे रेडिएशन असतं त्याच्या दीड महिन्यानंतर आपण पेट सिटी स्कॅन करतो. पेट सिटी स्कॅन हे बघायला की जो कॅन्सर आतमध्ये होता तो पूर्णपणे नाहीसा झालाय की नाही. तर अशा प्रकारे हेड अँड नेक कॅन्सर म्हणजे तोंडाच्या कॅन्सरची पूर्ण ट्रीटमेंट असते. आणि आजच्या काळामध्ये या ट्रीटमेंटला दुसरी कोणतीच सप्लिमेंट नाहीये, कोणत्याच मेडिसिन ॲज सच असे देऊन याला कमी करता येत नाही, हे घ्यावंच लागतं. आणि हे घेतल्याने हा कॅन्सर परत येणार नाही याची पण आपल्याला खात्री असते. आणि ही ट्रीटमेंट खूप सोपी आहे. एक एक महिनाभराचा त्रास यामध्ये होतो, पण नंतरचं जे आयुष्य आपल्याला नॉर्मल मिळतं त्याच्यासमोर हा त्रास काहीच नाहीये. नमस्कार.